नमस्ते, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP Products कंपनीमध्ये. आपल्या कंपनीमध्ये जवळपास तीस ते चाळीस प्रकारच्या फूड प्रोसेसिंग मशिनरीज मॅन्युफॅक्चरिंग करतो.
चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आज आपल्या कंपनीमध्ये Sangli चे क्लायंट Vishwajit Pawar आले आहेत. ते जवळपास आपल्या आठ दिवसापासून फॉलोअपमध्ये होते. ते आज मशीन बघण्यासाठी आले. मी आणि आमचा स्टाफ त्यांना मशीनबद्दलची माहिती सांगतोय. मशीनची माहिती तर त्यांनी घेतली, पण त्यांना मशीनसोबत ड्रायरही बघायचं होतं. त्यामुळे पवार सर आणि कौस्तुभ सर दोन्ही सर दुसऱ्या युनिटवरती ड्रायर बघण्यासाठी गेले. आता कौस्तुभ सर त्यांना ड्रायरची माहिती देत आहेत. जसं की आपल्या ड्रायरमध्ये फॅन, हीटर, हॅलोजन आहेत, ते कसे वर्क करतात, ते ड्रायरचा यूज कसा केला जातो, ड्रायरमध्ये कोणते कोणते पापड बनवले जातात, त्याला जागा किती लागते, हे ह्या सगळ्या गोष्टी सरांनी त्यांना सांगितल्या. ड्रायरमध्ये मोजकेच प्रोडक्ट ड्राय होतात, जसे की उडदाचा पापड. उडदाचा पापड हा हंड्रेड पर्सेंट ड्राय होतो आणि हा फक्त उन्हाळ्यातच नाही आहे तर पावसाळ्यातही हंड्रेड पर्सेंट ड्राय होतो. ही मशीन कशी वर्क करते, ह्या मशीनमध्ये तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट बनवू शकता, ह्या मशीनचे स्पेसिफिकेशन काय आहेत, आपण रोलरची लाईफ टाईम वॉरंटी देतोय, ही सगळी माहिती आम्ही त्यांना दिली. मशीनची माहिती दिली, परत सरांनी त्यांना ड्रायरची माहिती दिली. पण आपल्या कंपनीचा रूलच आहे, क्लायंट आल्यानंतर त्यांना डेमो हा दिलाच जातो. मग त्यांना आपण डेमो देतोय. त्याचबरोबर दुसरे क्लायंटही मुंबईवरून आले होते, ते पण ह्याच क्लायंटसोबत डेमो घेत आहेत.
हा आपला डेमो फुल्ली ऑटोमॅटिक मशीनवरती चालू आहे. जसं की इथं शीट लावली चालली आहे, तिथून हा पापड कट होतोय. कट झालेला पापड डायरेक्ट ड्रायर मशीनमध्ये जातोय आणि हा पापड ड्राय होऊन बाहेर पडतोय. कौस्तुभ सर पवार सरांनाच नाहीये तर दुसऱ्या क्लायंटला, दोन्ही क्लायंटला डेमो देत आहेत. हा बघा पापड ड्रायरमधून ड्राय होऊन आलेला. हा हंड्रेड पर्सेंट ड्राय झालेला पापड आहे. हा फुल्ली ऑटोमॅटिक मशीनवरती डेमो झाल्यानंतर पवार सर आणि कौस्तुभ सर चर्चा करतायत की मशीन कोणती घ्यायची, मशीनची प्राइस किती आहे, पेमेंट कसं करायचं, बुकिंग कधी करायची, बुकिंग पेमेंट काय असेल, हे सगळ्या गोष्टीबद्दल ते एकमेकाशी चर्चा करतायत. पवार सरांचं आणि कौस्तुभ सरांचं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर पवार सरांचं म्हणणं असं होतं की ते घरी जातील, घरी जाऊन डिस्कस करतील फॅमिलीसोबत आणि ते दोन दिवसात आपल्याला कळवतील की त्यांना कोणती मशीन घ्यायची आहे. तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. KP Products, आपला बिझनेस आपली प्रगती.